इन्सुली येथील सोनाली प्रभाकर गावडे हिच्या मृत्यू प्रकरणाच्या तपासाच्या मुळापर्यंत जाण्यास बांदा पोलिसांना अद्याप यश आलं नाही. त्यामुळे तिच्या मृत्यूचं गूढ वाढत आहे. तिचा मृतदेह जिथे सापडला तिथे मिळालेल्या दोन छत्र्या, दोन फूट पाण्यात घराच्या आसपास आढळून आलेला मृतदेह व पहिल्या दिवशी न सापडता दुसऱ्या दिवशी आढळून आलेल्या मोबाईलमुळे यामागे घातपाताचा संशय व्यक्त केला जात आहे. शिवसेना तालुका प्रमुख बबन राणे यांनी गावडे कुटुंबियांचं सांत्वन केलं.
तिचं नाव कुमारी सोनाली प्रभाकर गावडे. ती पंचवीस वर्षीय युवती आमच्या गावातील, आमच्या वाडीतील, इन्सुली गावातील. अजून ती अत्यंत शांत स्वभावाची होती, मनमिळाऊ होती आणि कुठे कोणाच्या अध्यात मध्यात अशी मुलगी नव्हती. आणि ती काय आता हे गजकौतुक झालं काय कळत नाही, अनाकलनीय आहे. गावामध्ये सगळ्यांना त्या हृदयाला चटका लावून गेली, सगळ्यांची मनं हेलावली आणि आज आमच्या गावावर खूप मोठी शोककळा पसरलेली आहे. कारण अशी तरुण मुलगी, असं कोणाचं दुश्मनाचं पण होऊ नये असं माझं मत आहे. आणि याच्यापुढे परमेश्वराने अशा घटना घडू नये याच्यासाठी परमेश्वराने सुद्धा सगळ्यांना साथ द्यावी, सगळे गावातील लोक सुखी राहावे. आणि त्या गावडे कुटुंबियांना आज आम्ही परमेश्वराने त्यांना हे दुःख पचवण्याची शक्ती देवो अशी ईश्वराने प्रार्थना करतो आणि थांबतो.
या युवतीसोबत घातपात झाला की तिचा दोन फूट पाण्यात बुडून मृत्यू झाला याचा तपास होणं आवश्यक आहे. ती कंपनीत कामाला गेल्यानंतर घरी परतली नाही. त्यामुळे रात्री उशिरा शोध घेत नापत्ताची तक्रार बांदा पोलिसांत दिली होती. मात्र सकाळी तिचा मृतदेह तिच्या कामावर गेलेल्या ड्रेसवर बॅग लावलेल्या स्थितीत आढळून आला. मात्र दोन फूटपेक्षा कमी पाण्यात तो आढळून आल्यानं याबाबत संशय व्यक्त होत आहे.